पूर्वीला बायका करायची लोक करायची म्हणजे मिळत आहे आता बायको दीड एकर जमीन तुम्ही पाठोळ्यात घेऊ शकता बायको जो माल राहिला तो निम्म्या रात्री गोदडी फाडलो टाक गोदडी फाडली आपण त्याचा बाप म्हणला काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली याला झालं काय त्याच्याही म्हणली सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडी आणि पण त्याच्या पुढे तो बँडवाला बाहेर पहिला प्रश्न काय कुठे नदी वय तुला काय निघायचंय का हॅलो कुठे जेवला का झोपलाय थाय का होता नाही आता तर नवीनच आहे ते मला आहे नुसतं असंच करते रस्त्याला ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडी सोडलं परत पोरग जरा मी शेकाडेल दिसले थोडेसे पैसे त्याच्या खिशात दिसले बारी मोबाईल दिसला दोन चार इंग्रजी वाक्य बोलायला लागला का पोर बी लागली आणि आयुष्याचं वाठोळं करून टाकायचं त्याचं काय नाही अ ते भंगार पोर आहे त्याला एकच अंडरटँड आहे तुम आपण तर ला बदेल झालो बावीसला त्यानं तोंड सोडून दिलं का जिंदगीत इंटरेस्ट नाही राहिला काय झालं तिने जसा मला धोका दिला ना नवीन सून घरात आली ना नवीन येईन त्याच्या पाया आपल्याला सरकून देणार नाही कुंकू भारी लावणार लवकरच उठणार घरातला कचरा काढणार सासूला काहीच करून देत नाही सासू म्हणतो वन्स मोर शांताबाय म्हणतो कोणचं बॉम्ब लोक म्हणले तुझच हे माझ माझ असू शकत नाही लोक म्हणले नाव आहे मग तुझ्या मंग शहाण्णव माणसं लाख घालून सरपंच झालं पंधरा लाख घातले बायकू लावायच्या थोडीशी मुकादम केली त्यानं पण गावची जी जीरावली मी शेका लग्नात नाचतून आलाय का आणि मा स्वप्न तशीदारू असे अरे भांगरी तू काहीच होऊ शकत नाही आणि त्याला विचारलं ए त्याला विचारला अभ्यास खाली करीत नाही ए तुझा अभ्यास दुर्लक्ष झालं धल, काय झालं रे